नमस्कार सर्वांना. तर बघा, आता हॉस्पिटलवरून आले, ठीक आहे. तर आज व्हिडिओ टाकला नाही ना सकाळी लवकर. न टाकण्याचं कारण फक्त हॉस्पिटलला जर गेलेली, मला काही त्रास होत होता. तुम्हाला सांगते काय आहे. base हॉस्पिटलना आज सुट्टी होती आणि आतापर्यंत आरामच करत होते. तर बघू शकता तुम्ही, आता उशी घेऊन इथंच आहे. उशीला पण शिवलं बघा, मी नवीनच शिवले, आता नाही बघा, नवीन शिवलं मी. कवर वगैरे बघा, उशा शिवल्या. तर इथंच पडून आहे मी. आता पोछा वगैरे मी सकाळी सगळं कामं वगैरे करून गेली होती आणि आता फक्त घेतलेला आहे खायला चिप्स, ठीक आहे. पॅकेट फोडून दिलेलं आहे मला. थोडंसं तोंड लई हे व्हायला लागलंय, अजीबसं तोंड होत आहे. तर base हॉस्पिटलला गेली होती आणि ह्याच्या आधी काल व्हिडिओ टाकला होता का नाही, त्यामध्ये मी नावं त्यामुळेच घेत नाही, कोणाला वाईट वाटतं. तर माझ्या शोभा मावशीने कमेंट केलेली आहे, जय मी हमेशा तुझे व्हिडिओ बघत असते आणि हमेशा सांगत असते कमेंटमध्ये, रोज व्हिडिओ बघते. ही पण सुजल्यासारखं वाटतंय का काही नाही. तर अं, माझं नाव कधी घेत नाही, मावशी घेते. त्यामुळं ना कमेंटमध्ये काय होतंय, दुसऱ्यामधलं मोबाईलमधला रिचार्ज संपलाय आणि ह्या मोबाईलमध्ये उघडून बघायचं म्हटलं की का नाही, अं, त्या मोबाईलमध्ये व्हाईट स्टुडिओ नाही, मग कुठल्या कसं मी करणार? त्यासाठी ह्यामध्ये व्हिडिओ बनवते, तर ह्यामधलीच मला हे करावं लागतं ना, त्यामुळं वाचून पण नाही, अं, नावं कशी घेणार. <clears throat> आणि माफ करा मला की अं, कधीतरी म्हणजे अशी लिस्ट लिहून घेते आणि सर्वांची नावं घेते अधूनमधून. हे गायूबद्दल काय ना काही. ऊन गरमी खूप आहे, गरमीमुळं का नाही माझ्या हाताला जळजळ आणि पायाला जळजळ, हे सॉरी, हाताची खूप म्हणजे अशी आगाग व्हायला लागली, पायाची पण आगाग होते आणि जळजळ पण व्हायला लागले. ती लिक्विड वगैरे बोलला ना, आज डॉक्टरपाशी गेले होते. उद्या रविवार आहे, उद्या पण बोलवलेलं, परत कळालं ती डॉक्टरला की रविवार आहे, सोमवारी ये म्हणून सांगितलंय. आता शनिवारी आज बेसमध्ये गेली होती, हे तर नाही गेली लेडीज डॉक्टराकडे. ती मॅडम बोलले की हे औषधं घे आणि तू सोमवारी ये. तर सोमवारी मी जाते. आणि शोभा मावशी, तुम्ही ना अं, बिलकुल टेन्शन घेऊ नका. मी सर्व माझ्या बहिणी मावशांची नावं घेते, कधी कधी लिस्ट बनवते, कधी कधी विसरून पण जाते. काय करू सांगा, घरातलं कामं वगैरे लोड होते, त्यामुळं ना होतं. काही वेळा असं होतंय ना, रोज कमेंट करतात ना, मग त्यांची नावं का नाही ती रोज कमेंट करतात, मग बघून बघून त्यांची नावं पाठ होऊन जातात. मग तुम्ही कधीतरी तुम्ही व्हिडिओ बघत असाला तरी कमेंट केलं नाही ना. आता रजनी मावशीने आता काल मला परवा कमेंट केली, जयू मी आले, तुझी कोल्हापूरची मावशी रजनी जाधव मावशी आहेत, त्या कायमच्या पहिले करायच्या बघा, कायमच्या करायच्या. आता मला दोन चार महिन्यापासून करत नव्हत्या, तर त्यांची मला कमेंट आली नाही. मग त्यांचं मी खूप साऱ्या अशा मावशी आहेत, उषा मावशीने पण आता कमेंट नाही केली, तर त्यांची घेते का मी? नाही घेत. जसं रजनी मावशीने सांगितलं, जयू मी आले ग, कशी आहेस तू, आहेस का? मी आम्ही मावशी सर्व ठीक आहोत, तुम्ही कशा आहात? तर रजनी जाधव मावशीने पण आम्हाला कमेंट करून सांगितलं. जसं आता येत नाही तर मी नाही म्हणते. आता डेली करणाऱ्यांचं पाठ होऊन जातेच नावं, त्यामुळे ना ती फटाफट न कमेंट ओपन करता न काय करता मग ती नावं घेते मी. तर असं चुकलं असेल माझ्याकडं तर माझ्याकडून तर माफ करा, नक्कीच घेते. आणि या खायला चिप्स, मी आता काही जास्त बोलू शकत नाही, लई चक्कर यायला लागले मला. एकतर उन्हात प्रवास सोसत नाही, पाणी किती पिऊ, लिक्विड टाकून लता मावशीला सांगते, मावशी मी रोज पाण्यात ती तुम्ही म्हणला ना ते लिक्विड दिले डॉक्टरांनी, पाण्यात दाखवून टाकून मी घोळून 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 पिते, तरी काय फरक पडत नाही. पाणी खूप कमत माझी म्हणजे पाण्याची कमतरता जास्त झालेली आहे माझ्यात. आणि डॉक्टर म्हणलेत आता ट्रीटमेंटसाठी काही ब्लड युरिनच्या टेस्ट वगैरे जे लघवी टेस्ट वगैरे सगळे झालेत, म्हणजे असं त्यांनी सांगितलं आहे सोमवारी आता तुम्हाला रिपोर्ट उद्या, आज भेटलंच तर उशीर झाला, त्यामुळे म्हणले रविवार उद्या पडेल, त्यामुळे सोमवारी या, काही टेस्ट अजून करूया आपण. आणि पहिले झाले तर आता टेस्ट आजचे शनिवारचे झाले ते सोमवारी भेटेल, आणि सोमवारी केले की लगेच मंगळवारी भेटतील, त्यामुळे सोमवारी पण मला बोलवलं आहे. बघू आता सोमवारचं काय काय होत आहे ते पण तुम्हाला सांगते, ठीक आहे. तर चला, त्यामुळेच व्हिडिओ टाकला, आज मी व्हिडिओ टाकला नाही, राजश्रीच्या चॅनलवर किती दिवस झाले टाकला नाही. आणि मुलांपाशी एक मोबाईल सोडला, ते त्याच्यावरती रिचार्ज रिचार्ज नव्हता, आमच्याकडे घेऊन गेलो होतो, कारण आम्ही सांगत होतो तिघांना पण सोडलेलं, आणि जो रिचार्ज होता ना तोच मोबाईल माझ्या ह्यांच्याकडे होता. मग हे मी डॉक्टरपाशी होती, लाईनीत नंबर खूप असतात, आपल्यासारखे मरीज खूप असतात, त्यांना तरी काय सांगायचं. मग बसलेली हे पण होते, मग वेळ झाला खूप झाला, तिथनं आली एवढं डोकं दुखायला लागलं तुम्हाला काय सांगू, एवढं भयानक खोपडी दुखायला लागली. मग इथंच पण आंघोळ केली थंड पाण्यानं आणि येऊन परत झोपली. अशी अवस्था आहे, खूप गरमी आहे. तर चला वाईट वाटून घेऊ नका कोण, या खायला चिप्स, तोंड लय फिक्कं एक विचित्र व्हायला लागले म्हणून चिप्स खाते मी. तर काळजी घ्या आणि भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. बघू आता डॉक्टरकडे उद्या. मेहंदीचं नाव सांग की गं ताई, आता कमेंट वगैरे आलेत तर हो नक्कीच नक्की तुम्हाला व्हिडिओ टाकते. डायरेक्ट कसं भिजवायचं सगळं मी बनवलेलं आहे, तुमच्यापर्यंत माहिती देते, ठीक आहे. तर काळजी घ्या, धन्यवाद.